नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. pavitra portal शिक्षक भरती फेज 2 साठी पाठीमागे EDITचा टॅब देण्यात आलेला होता. जे उमेदवार SEBC कॅटेगरीमध्ये आलेले आहेत तर त्यांना SEBC किंवा OBC मध्ये प्रवर्ग बदल करण्याची संधी देण्यात आलेली होती. परंतु बऱ्याच उमेदवारांना NCL म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल किंवा जातीचा दाखला आहे ते न मिळाल्यामुळे अशा उमेदवारांनी आपला जो काही प्रवर्ग बदल आहे तो केला नव्हता. आता त्या संदर्भात pavitra portal एक महत्वाची सूचना आलेली आहे आणि आता अशा उमेदवारांना आपला प्रवर्ग बदल करता येणार आहे. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून संपूर्णपणे पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशा प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी टेट, CTT आणि TET संदर्भात मार्गदर्शनासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही जर टेट परीक्षेचा अभ्यास करत असाल आणि तुम्हाला IBPS pattern अनुसार मार्गदर्शन करणारी बॅच हवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी विजयी भव ही बॅच जॉईन करता येईल. फक्त 2000 रुपयामध्ये. त्याच्यावरती सध्या 10% ऑफ सुरू आहे. एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर डाउनलोड करून घ्या किंवा त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. संपूर्ण बॅच तुम्हाला या ठिकाणी पण मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ किती बघायला मिळतील, तसेच जे काय PDF notes वगैरे आहेत किंवा जे PDF आहे ते तुम्हाला प्रिंट काढून घेता येतील. या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला काय अडचण असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन यासाठी घ्यायचं आहे. तसेच तुम्हाला टेट साठीची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, टेस्ट सिरीज जॉईन करायची का जॉईन करायची, तर आपला अभ्यास खरंच झालेला आहे का, आपण खरंच प्रश्न सोडू शकतो का कमी वेळेमध्ये, तर हे तुम्हाला प्रॅक्टिस करून बघण्यासाठी ह्या टेस्ट सिरीज आहेत. IBPS pattern अनुसार या संपूर्ण टेस्ट असतील. भरपूर तुम्हाला REASONING वगैरेच्या ज्या काही क्वेश्चन आहेत ते मिळतील. 375 मध्ये तुम्हाला 3 महिन्यासाठीची ही टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला onlineabhyas.com किंवा ऑनलाईन अभ्यास या ॲप्लिकेशनवरती अवेलेबल आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करा. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तसेच तुम्हाला सेटेट जुलै सेट जून साठीच्या सुद्धा टेस्ट सिरीज जॉईन करायची असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला 350 मध्ये या सर्व टेस्ट सिरीज पण मिळतील. म्हणजे KVS, NVS याही परीक्षा आता होणार आहेत, त्याच्या टेस्ट सिरीज तुम्हाला पण जॉईन करता येईल. तसेच तुम्हाला जर टेट किंवा सीटेट किंवा KVS यांच्या एकत्रित टेस्ट तुम्हाला टेस्ट घ्यायचे असतील तर पहा मेगा पॅकेज तुम्ही जॉईन करू शकता. मेगा पॅकेज तुम्हाला या सर्व एक्झाम पहा अवेलेबल असतील. तर दोन्ही ॲप्लिकेशनच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळतील. तर बघा, जी सूचना आलेली आहे ती सूचना या ठिकाणी सध्या आपण या ठिकाणी बघूया की काल ही सूचना पहा आलेली आहे आणि यामध्ये पहा जो काही EDITचा टॅब आहे तो पहा ऍक्टिव्हेट करण्यात आलेला आहे. पहा आजच म्हणजे आजपासून हा टॅब तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असेल. हा टॅब कोणासाठी आहे, कोणी या ठिकाणी हा टॅब ओपन करायचा आहे, तर बघा या ठिकाणी बाकीच्या कोणत्याही कॅटेगरीने यामध्ये कोणताही बदल करायचा नाही किंवा तुम्ही लॉग इन जरी केलेलं नसेल तरीही या ठिकाणी चालणार आहे. तुम्हाला काही करायचं नाही. फक्त आता या ठिकाणी प्रोसेस कोणी करायची आहे म्हणजे लॉग इन सगळ्यांना मिळेल, परंतु सध्या प्रोसेस कोणी करायची आहे तर जे SEBC प्रवर्गातील उमेदवार आहेत. परंतु अशा उमेदवारांनी पहिल्या ज्यावेळेस टॅबचा या ठिकाणी ऍक्टिव्हेशनचा टॅब देण्यात आलेला होता किंवा जे EDITचा टॅब देण्यात आला होता तर त्याच्यामध्ये NCL नसल्यामुळे बदल पा केलेला नव्हता अशा उमेदवारांनी, तर अशा उमेदवारांनी आपला आता सर्टिफिकेट पा काढलेला असेल तर ते सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी किंवा प्रवर्ग बदल करण्यासाठी या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. तर यासाठी तुम्हाला 10 तारखेपासून म्हणजे आता या ठिकाणी बघा ही जी काय डेट आहे ही पाठीमागची ते 10 तारखेपासून ते 21/3/25 पर्यंत हा बदल पा करता येत होता, परंतु दिलेल्या कालावधीमध्ये अशा उमेदवारांना पाच जातीचा दाखला म्हणजे SEBC दाखला असेल किंवा कुणबी OBC दाखला पण मिळाला नव्हता किंवा NCL certificate पण मिळालं नव्हतं आणि त्याच्यामुळे 10/4/25 पासून म्हणजे आज 10/4/25 ते 14/4/25 या कालावधीमध्ये तुम्हाला या माहितीमध्ये पा बदल करता येईल, पा दुरुस्ती करता येणार, पा EDIT करता येणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, तुम्ही सर्टिफिकेट पा काढलेलं असेल, कारण बऱ्याच जणांनी सर्टिफिकेट काढायला टाकलेलं होतं परंतु तो मिळालं नव्हतं, त्याच्यामुळे ते मिळालं असेल तर अपलोड करा. आता या ठिकाणी पहा बऱ्याच जणांचं काय झालं होतं की बऱ्याच जणांनी पावती अपलोड केलेली होती बघा, तर मग पावती तुम्ही अपलोड केली असेल तर आता तुमच्याकडे ते NCL certificate मिळालं असेल तर तुम्ही आता ती पावतीच्या जागी पहा NCL certificate upload करू शकता. आणि लक्षात ठेवा आता हा बदल फक्त जे ओपन मध्ये ज्यांनी फॉर्म भरला होता ओपन मध्ये किंवा ज्यांनी EWS मध्ये फॉर्म भरलेला होता, आता लक्षात ठेवायचं जे मूळ OBC आहे त्यांना मात्र त्याच्यामध्ये बदल नाही करता येणार, परंतु जर तुम्ही ओपन मध्ये असाल, EWS मध्ये असाल, तुम्हाला OBC मध्ये कुणबी OBC असेल किंवा SEBC असेल तर याच्यामध्ये तुम्हाला बदल करता येईल. जे मूळ OBC आहेत तर त्यांना जर तुम्ही आधीच OBC मधून फॉर्म भरला असेल तुम्हाला कोणताही बदल करायचा नाही, बदल तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही. आणि 10/3/25 जे काही पत्र होतं 10/3/25 त्या सूचनेनुसार तुम्हाला यामध्ये बदल करता येईल. 12/3/25 सुद्धा या सूचना तुम्हाला वाचायच्या आहेत. आता एक थोडक्यात आपण पाठीमागच्या सूचना ठिकाणी थोडक्यात समजून घेऊया की कोणाकोणाला नेमका बदल करता येईल. तर बघा जे SEBC पा आहे तर त्यांनाच या ठिकाणी बदल करता येईल, ठीक आहे. त्याच्यामुळं बाकीचे कोणी याच्यामध्ये बदल करायचा नाही किंवा तो बदलही होत नाही, किंवा ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत SEBC मध्ये आहेत आणि कुणबी आहेत म्हणजे ओपन मध्ये आहेत पण ते आता कुणबी नोंद सापडल्यामुळे कुणबी दाखला आहे तर त्यांना बदल करता येईल. आणि त्याच्यामुळे अशा उमेदवारांना OBC करता येणार आहे. त्यासाठी तुमचं NCL आवश्यक आहे. पण जर तुमच्याकडे NCL नसेल तर मात्र तुम्हाला SEBC आरक्षणाचा किंवा OBC आरक्षणाचा लाभ घेता येत नाही, हे लक्षात ठेवा. जरी तुमच्याकडे जातीचा दाखला असेल म्हणजे तुमच्याकडे SEBC दाखला असेल, तुमच्याकडे OBC दाखला असेल, परंतु तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल किंवा तुम्हाला ते मिळत नसेल तर तुम्ही ओपन मधून ऍप्लिकेशन करायचं आहे, तुम्हाला EWS मध्येही ऍप्लिकेशन करता येणार नाही. आणि बऱ्याच जणांचं असंही झालं होतं की समजा ते SEBC मध्ये होते परंतु पाठीमागे त्यांनी EWS मधून आपली नोंद केली होती, तर मग आता तुम्ही EWS मधून एकतर ओपन मध्ये जा किंवा जर तुमच्याकडे दाखला आणि NCL असेल तर तुम्ही SEBC किंवा OBC मध्ये तुम्ही या ठिकाणी बदल करू शकता. तर अशा प्रकारे हा बदल करता येणार आहे. बाकीचं कोणालाही याच्यामध्ये बदल करण्याची संधी नाही किंवा सुविधा नाही. इतर कॅटेगरीतील उमेदवारांनी या ठिकाणी काही प्रोसेस नाही केली तरी चालणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे काही तुमचे समांतर आरक्षण आहे, समांतर आरक्षणाच्या ठिकाणी बदल करता येत नाही. आता बदल कोणी कोणतं समांतर आरक्षण, बरेच जण या ठिकाणी म्हणतील की आम्ही महिला आरक्षण समांतर आरक्षणामध्ये येते का, तर लक्षात ठेवा महिलांसाठीच नाही. तुमचं महिला आरक्षण तुम्ही किती वेळा त्या ठिकाणी घेऊ शकता. फक्त जर तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये माजी सैनिक म्हणून लाभ घेतलेला असेल, प्रकल्पग्रस्त म्हणून लाभ घेतला असेल, भूकंपग्रस्त म्हणून लाभ घेतलेला असेल, तर तुम्हाला आता ज्यावेळेस सेकंड टप्प्यामध्ये तुम्हाला EDIT करायचं आहे तर त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी समांतर आरक्षणासमोर नो करायचं आहे. लक्षात ठेवा, माजी सैनिक असतील, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांनी पण नो करायचं आहे. बाकी माहितीमध्ये तुम्हाला कोणताही बदल करता येणार नाही. हा, जर तुम्हाला सीटेट किंवा टीईटी चे म्हणजे डिसेंबर 22 ची सीटेट किंवा त्याच्या आधीची सीटेट किंवा टीईटी चे मार्क तुम्हाला ऍड करायचे असेल, जास्त मार्क तुम्ही ते ऍड करू शकता. नंतरचे मार्क किंवा नंतरचे पात्र तुम्हाला ऍड करता येत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे 12/2/23 पूर्वीची शैक्षणिक पात्रता तुम्हाला आवश्यक करता येईल. त्याच्यानंतरची शैक्षणिक पात्रता तुम्ही कोणती मिळवलेली असेल तर ती तुम्हाला ऍड करता येणार नाही. तर हे लक्षात ठेवा. या सूचना तुम्ही वाचायच्या आहेत. या सूचनेनुसार तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये जो काही बदल करायचा असेल तर तो तुम्ही बदल करू शकता. बदल करण्यासाठी तुम्हाला लॉग इन करावं लागेल आणि लॉग इन करून तुम्हाला याच्यामध्ये योग्य तो बदल करता येईल आणि वेळेतच तुम्ही त्या ठिकाणी तुमचं जे स्वप्रमाणपत्र आहे ते सर्टिफिकेट किंवा आपण जे सेल्फ सर्टिफाय आहे तर ते करून घ्यायचं आहे. जर तुम्ही सेल्फ सर्टिफाय केलं नसेल, म्हणजे तुम्ही अनसर्टिफाय केला फॉर्म, म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, सुरुवातीला लॉग इन करावं लागेल, तुमचा फॉर्म अनसर्टिफाय करावा लागेल आणि फॉर्म अनसर्टिफाय केला की तुम्हाला योग्य तो बदल करायचा आहे, बदल करून माहिती सेव्ह करायची आणि फॉर्म परत सर्टिफाय करायचा, एवढीच तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. आणि मात्र तुम्ही फॉर्म एकदा अनसर्टिफाय केला की तो मात्र परत माहिती तुम्हाला योग्य ती सेव्ह करून फॉर्म सर्टिफाय करायचाच आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने SEBC category किंवा कुणबी OBC उमेदवारांना आता EWS किंवा ओपन मधून जर या कॅटेगरीमध्ये यायचं असेल, तुमच्याकडे NCL किंवा त्या कॅटेगरीचा दाखला असेल तर तो योग्य तो बदल तुम्हाला करता येत आहे. तर तो वेळेत तुम्ही बदल करून घ्या, कारण लवकरच तुम्हाला या ठिकाणी पसंतीक्रम जनरेट होण्याची सुविधा दिली जाईल. तसेच या ठिकाणी तुम्हाला टेट परीक्षेच्या तयारीसाठी थर्ड टेटच्या परीक्षेच्या तयारीसाठी तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर विजय भाऊ नावाची बॅच तुम्ही नक्की जॉईन करा. यावरती ऑफर आहे, 10% ऑफ मिळेल तुम्हाला, 2000 बॅच आहे. आणि टेस्ट 3 जॉईन करण्यासाठी ऑनलाईन अभ्यास नावाचे ऍप्लिकेशन तुम्ही घ्या, त्याच्यावर तुम्हाला टेस्ट 3 घेता येईल. बॅच ही एक्झाम नीती नावाच्या ऍप्लिकेशनवरती अवेलेबल आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद.